नमस्कार प्रेक्षको, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. बीडचं राजकारण तापलेलं आहे. पंकजा मुंडे यांची महायुतीकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. महाविकास आघाडीकडून अद्याप उमेदवार देण्यात आलेला नाही. पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये स्वर्गवासी विनायकराव मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे, तर दुसरीकडं बजरंग सोनवणे यांच्या नावाची चर्चा आहे. दोघेही हे मराठा उमेदवार आहेत. तर या दोन्ही उमेदवारांची जात या ठिकाणी मला सांगायचं कारण काय हे पुढच्या दोन मिनिटांमध्ये सांगणार आहे. बजरंग सोनवणे हे मराठा आहेत, ज्योती मेटेसुद्धा मराठा आहेत. पंकजा मुंडे यांना पराभूत करण्यासाठी पुढील काही दोन चार गोष्टी फार महत्त्वपूर्ण आहेत. म्हणजेच पंकजा मुंडे यांच्या विजयावर टांगती तलवार आहे. पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये जर बजरंग सोनवणे यांना उमेदवारी मिळाली तर बजरंग सोनवणेसुद्धा टफ फाईट देऊ शकतात. त्याचं कारण असं आहे की बजरंग सोनवणे मराठा आहेत. मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांच्या भगिनी प्रीतम मुंडे यांच्या विरोधामध्ये तब्बल पाच लाख मतं घेतली होती आणि पाच लाख मतं वंचित बहुजन आघाडीला वगळून घेतली होती. म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनीसुद्धा जवळजवळ लाखभर मतं मिळवली होती आणि ती लाखभर मतं ही भारतीय जनता पार्टीची नाहीत, ती महाविकास आघाडीची आहेत. अर्थात बजरंग सोनवणे यांचा विजय होणार होता. ते थोड्या मतांनी पराभूत झालेत असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये जर ज्योती मेटे निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून असतील तर तो उमेदवारसुद्धा फार टफ फाईट देऊ शकतो. स्वर्गवासी विनायक मेटे यांच्या पत्नी आहेत ज्योती मेटे आणि विनायक मेटे यांनी राजकारणाच्या त्यांच्या काळामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सभागृहामधून मग विविध ठिकाणी आंदोलनं, मोर्चे आणि सगळ्या गोष्टी आरक्षणाच्या बाबतीमध्ये केलेल्या आहेत. आता विनायक मेटे हयात नाहीत, मात्र त्यांच्या पश्चामध्ये त्यांच्या पत्नी आहेत ज्योती मेटे आणि त्यांना जर महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली तर सहानुभूतीची लाट उठू शकते. ज्या प्रकारे गोपीनाथ मुंडेंच्या सहानुभूतीची लाट प्रीतम मुंडे यांच्या पाठीमागे उभे राहिली आणि देशामध्ये सर्वाधिक जास्त मताधिकाने निवडून आलेला उमेदवार म्हणून या प्रीतम मुंडे ठरल्या होत्या, तशाच प्रकारची सहानुभूतीची लाट ही ज्योती मेटेंच्या पाठीमागे उभी राहू शकतं. त्याला एक झालर म्हणून आणि त्याला एक जोड म्हणून मराठा आरक्षणाचा मुद्दा पुढे केला जाऊ शकतो. ज्योती मेटे यांच्या पाठीमागं सध्या मनोज जरांगेंच्या सोबत असलेली लोकं ही ज्योती मेटेंच्या पाठीमागे उभे राहू शकतात. जे आजपर्यंत जरांगेंचे समर्थक होते ते ज्योती मेटेंच्या पोस्ट सोशल मीडियावर टाकत आहेत. हाच आमचा उमेदवार आहे अशा प्रकारच्या पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत्यात आणि ज्योती मेटेंना येणाऱ्या काळामध्ये त्या सगळ्या गोष्टींचा फायदा होऊ शकतो. मात्र पंकजा मुंडे यांना पराभवासाठी कारणीभूत ठरू शकतात.
दुसरीकडं पंकजा मुंडे यांना ओबीसी मतं मिळतील का? मराठा विरुद्ध ओबीसी वाद असताना मागच्या काही दिवसांमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद महाराष्ट्रात पेटलेला आहे आणि त्याचा फटका पंकजा मुंडे यांना बसणार का, अशा प्रकारचा सवाल उपस्थित केला जातोय आणि त्याचं कारण नेमकं काय आहे किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी घडू शकतात का, यावर सुद्धा आपण बोलूयात. पंकजा मुंडे या ओबीसी आहेत, मात्र महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारचा वाद छगन भुजबळ, मनोज जरांगे यांच्या माध्यमातून उदयास आला. छगन भुजबळांचं कारण एक होतं की ते ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी पुढे आले होते. मनोज जरांगेंची मागणी होती की आरक्षण ओबीसीतूनच मिळायला हवं, म्हणून ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद लागला आणि ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी ओबीसी आरक्षण बचाव एल्गार ज्या सभा झाल्या त्या सभेसाठी पंकजा मुंडे यांना काही सभांच्या मंचावर उपस्थित राहण्यासाठी, आपली बाजू मांडण्यासाठी निमंत्रित करण्यात आलं होतं. मात्र पंकजा मुंडेंनी हजेरी लावलेली नाही. त्यामुळे पंकजा मुंडे ना मराठा समाजाच्या बाजूने आहेत किंवा मग ओबीसीच्या बाजूने आहेत, या सगळ्या गोष्टी पाहता ओबीसीसुद्धा पंकजा मुंडे यांना यावेळी डावलू शकतो. दुसरीकडं ओबीसींनी जर डावललं तर मराठा समाजसुद्धा पंकजा मुंडे यांना डावलू शकतो. आपण मध्यंतरीच्या काळामध्ये दोन ठिकाणी जे आहे ते मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून सर्वे घेतला होता किंवा मग लोकांची मतं जाणून घेतली होती, त्याच्यामधून सुद्धा असं जाणवलं की पंकजा मुंडे यांना ओबीसीसुद्धा भारतीय जनता पार्टीमुळे मतदान करणार नाही. तर दुसरीकडं भारतीय जनता पार्टीने मराठा समाजाची फसवणूक केली या मुद्द्याखाली पंकजा मुंडे यांना मराठा समाजातले भारतीय जनता पार्टीमधले सुद्धा लोक यावेळी मतदान करणार नाहीत असं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. म्हणजे पंकजा मुंडे यांना दोन्ही बाजूने त्यांच्या मताधिक्यासाठी फटका बसणार आहे, अर्थात ती मतं त्यांना मिळणार आहेत. एकीकडे ओबीसींची लोकंसुद्धा नाराज आहेत असं बोललं जातं आहे, दुसरीकडे मराठा समाजाचे तर आहेतच. या सगळ्या गोष्टींचा सामनासुद्धा पंकजा मुंडे यांना करावा लागणार आहे. दुसरीकडं अंतर्गत कलहाचा सुद्धा पंकजा मुंडे यांना सामना करावा लागणार आहे, त्यांचीसुद्धा मनधरणी करावी लागणार आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत कलहामुळे पराभव स्वीकारावा लागला अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा सांगितलं गेलं आहे की देवेंद्र फडणवीसांनी सगळी सेटिंग लावून पंकजा मुंडे यांना जे आहे ते पराभूत केलं. आता देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरून प्रीतम मुंडेंची जागा काढून पंकजा मुंडे यांना देण्यात आली आणि तिथून सुद्धा त्यांना पराभूत केलं जाईल सेटिंग लावून अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. आणि त्याचमुळे कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं, स्वतः पंकजा मुंडे यांचं सुद्धा म्हणणं होतं की मला प्रीतमची जागा घ्यायची नाही आहे, मात्र त्यांनी त्यांची जागासुद्धा घेतलेली आहे आणि जागा घेऊन त्या निवडणुकीला सुद्धा तयार झालेले आहेत. एक प्रकारे पंकजा मुंडे यांना उमेदवारी देऊन आणि प्रीतम मुंडे यांची जागा काढून घेऊन भारतीय जनता पार्टीने एक प्रकारे पंकजा मुंडे यांच्यावर ही उमेदवारी लादली आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. त्यांनी स्वतःसुद्धा बोलून दाखवलेलं आहे की मी एक वेळ संन्यास घेईल राजकीय, मात्र प्रीतमची जागा घेणार नाही, मात्र त्यांना निवडणूक लढवण्यासाठी मजबूर व्हावं लागलेलं आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. आणि पार्टीचा हा निर्णय आहे, या सगळ्या गोष्टींचा सामना पंकजा मुंडे यांना करावा लागला. पण पक्षाच्या अंतर्गतचा विरोध हा इथेच थांबत नाही, तर दुसरीकडं भारतीय जनता पार्टीने अजित पवार शिंदे गटामधून जी काही लोकं आयात केलेली आहेत त्या लोकांच्या विधानसभेच्या उमेदवारीचं काय, म्हणजेच पंकजा मुंडे यांना एकट्या लोकसभेची उमेदवारी मिळाली म्हणजे बीड जिल्ह्याचं सगळं भागलं आहे किंवा मग सगळ्या गरजा पूर्ण झाल्यात असं अजिबात होत नाही. जे विधानसभेसाठी इच्छुक असणारे पंकजा मुंडे यांचे समर्थक आहेत, मग त्यामध्ये रमेश आडसकर असतील किंवा मग इतर कार्यकर्ते असतील, त्या लोकांचं काय, त्यांच्याकडून कशा प्रकारच्या अपेक्षा आहेत या सगळ्या गोष्टीसुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पंकजा मुंडे यांना आडसकरांना जर सहकार्य करायचं असेल तर आडसकरांना माजलगाव विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी द्यावी लागेल आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये प्रकाश सोळंके ऑलरेडी अजित पवार गटाचे त्या ठिकाणी स्टँडिंग आमदार आहेत, तिथून त्यांना उमेदवारी मिळणार नाही. अर्थात रमेश आडसकरांच्या तिथे पत्ता कट झाला. आता रमेश आडसकरांकडून पंकजा मुंडे यांकडे सांगितलं जातं की माझ्या विधानसभेचं काय, अशा प्रकारची विचारणा केली जाते. आपण मला उमेदवारी देण्यासाठीचं काय प्रयत्न करणार आहात या सगळ्या गोष्टी विचारणा पंकजा मुंडेंकडे आडसकरांकडून केल्या जात असल्याचं बोललं जातं, तशी चर्चा आहे, अंतर्गत कुजबूज आहे. दुसरीकडं अमरसिंह पंडित हे अजित पवार गटाकडं आहेत आणि त्यांनासुद्धा गेवराई विधानसभा निवडणूक लढवायची आहे, त्यांनासुद्धा आमदार होण्याची फार मोठी इच्छा आहे. मात्र तिथं भारतीय जनता पार्टीचे आमदार लक्ष्मण पवार हे सध्या स्टँडिंग आमदार आहेत, त्यामुळे युती धर्म पाळला तर त्या ठिकाणी त्यांना विधानसभेची उमेदवारी मिळू शक शकत नाही. आता विधानसभेला आता सध्या लोकसभेला युती आहे, मात्र विधानसभेला युती टिकते की नाही हा सगळ्यात मोठा सवाल आहे. जर नाही टिकली तर अमरसिंह पंडितांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळू शकते. इकडे माजलगावमध्ये आडसकरांना सुद्धा मिळू शकते, मात्र ती खिचडी फार मोठी होणार आहे. जर युती असेल तर अमरसिंह पंडितांचं काही खरं नाही. ज्या इच्छेनुसार अपेक्षेनुसार ते अजित पवार गटामध्ये गेले होते तिकडे सुद्धा त्यांच्या इच्छा अपेक्षा ज्या आहेत ते पूर्ण होताना दिसत नाही आहेत. त्यामुळे अमरसिंह पंडितसुद्धा वेगळा निर्णय घेऊ शकतात आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये लोकसभेला ते काम करू शकतात असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. तसं जर झालं तर आश्चर्य वाटू नये, नवल वाटू नये अशी परिस्थिती सध्या आहे. अमरसिंह पंडितांसाठी शरद पवार गटाचे दरवाजे उघडे आहेत असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जर त्यांना खरंच विधानसभेची निवडणूक लढवायची असेल, भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना उमेदवारी मिळणार नसेल म्हणजे अजित पवार गटाकडून, तर त्यांच्यासाठी शरद पवार गट हा अनुकूल आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी प्रचार प्रसार सुरू झाला तेवढ्यातच अमरसिंह पंडित हे शरद पवार गटामध्ये दाखल झाले तर नवल वाटू नये. तर दुसरीकडे रमेश आडसकर हे सुद्धा शरद पवार गटामध्ये जाऊन माजलगावची विधानसभा निवडणूक लढवू शकतात. म्हणजेच ही दोन मातबर लोकं पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये काम करण्यासाठी तयार होऊ शकतात लोकसभेला. आणि या दोघांची ताकद प्लस शरद पवारांची ताकद प्लस बजरंग सोनवणेची ताकद आणि जिल्ह्यामधला एकूणच सगळा परिस्थितीचा प्रसार प्रचार जर आपण पाहिला, पसारा जर पाहिला तर ब्रज बजरंग सोनवणे यांच्यासाठी लोकसभेसाठी प्रचंड वातावरण अनुकूल आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. म्हणजेच पंकजा मुंडे यांना सुळ्या बाबळींच्या काठेरी रानामधून वाट काढत पुढे जावं लागणार आहे आणि ती वाट कितपत यशस्वी ठरते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचमुळे मी सांगितलं सुरुवातीला तुम्हाला की पंकजा मुंडे यांच्या विजयावर टांगती तलवार आहे आणि ती शक्य होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पंकजा मुंडे विजयी होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक अडचणींना सामना पंकजा मुंडे यांना करावा लागणार आहे. कशा प्रकारे ही निवडणूक असेल, तुम्हाला काय वाटतं, मी जे काही सांगितलं त्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का, त्या संदर्भामध्ये तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, कारण राजकारणातील, समाजकारणातील, इतर सगळ्या क्षेत्रातील माहिती, अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मराठी महाराष्ट्रवर मिळेल. धन्यवाद.